त्या योजनेअंतर्गत आपण असं एक मेसेज दिलेले आहेत की ज्यामधून दहा दिवसाच्या आत त्यांनी कागदपत्र अपलोड करा, की ॲग्रीस्टॅकचा नंबर आपण त्यामध्ये रजिस्ट्रेशनला कंपल्सरी केल्यामुळे सातबारा आठ उतारा बा तिथं आवश्यकता नाही. खरेदी केल्यानंतर तो इनवाइस आहे, ते जे बिल आहे ते बिल आपण अपलोड करायचं आहे. अपलोड केल्यानंतर मग त्याच्यानंतर आमचे जे क्षेत्रीय अधिकारी आहेत तर त्यांच्यामार्फत त्याची तपासणी होणार, मोका तपासणी होणार आणि ते मोका तपासणी झाल्यानंतर मग शेतकऱ्यांना थेट खात्यावर अनुदानाचा लाभ मिळणार आहे.
राज्यातील बत्तीस लाख शेतकऱ्यांना maha dbt या अंतर्गत कृषी यांत्रिकीकरणासाठी मेसेज आलेले आहेत आणि ते शेतकरी त्या यंत्रासाठी म्हणजे पॉवर टिलर असेल, ट्रॅक्टर असेल यासाठी पात्र झालेले आहेत आणि त्यांना येत्या दहा दिवसामध्ये कागदपत्र अपलोड करा असा मेसेज आलेला आहे. या शेतकऱ्यांनी नेमकं काय करायचं, त्यांना साधारणतः किती सबसिडी मिळणार आहे या संदर्भात आपण जाणून घेतोय. या संदर्भातच माहिती देण्यासाठी राज्याचे फलोत्पादन संचालक अंकुश माने आपल्यासोबत आहेत. सर, राज्यात आप आत्ता ज्या शेतकऱ्यांना मेसेज आलेले आहेत की तुम्हाला तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात किंवा या घटकासाठी पात्र आहात, तर त्यांच्यासाठीचा पुढचा जो टप्पा आहे त्यांनी काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे या संदर्भात सांगा.
महाराष्ट्र शासनाच्या वेगवेगळ्या योजनेअंतर्गत आणि केंद्र शासनाच्या योजना या योजनेअंतर्गत जो निधी आपल्याला उपलब्ध होणार आहे त्या निधीमधून आपण कृषी अभियांत्रिकी योजना ही आपण राबवतो. राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात आतापर्यंत अर्ज प्रलंबित होते, तर साधारणतः यावर्षी आपण असं केलेलं आहे की जवळजवळ सर्वच अर्ज आपण निवड केलेली आहे आणि निवड केलेल्या अर्जा अर्जामध्ये सर्व जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना एस एम एस गेलेले आहेत. त्या योजनेअंतर्गत आपण असं एक मेसेज दिलेले आहेत की ज्यामधून दहा दिवसाच्या आत त्यांनी कागदपत्र अपलोड करायचे. ज्याला लाभार्थींची निवड झालेली आहे त्यांनी तात्काळ कागदपत्र अपलोड करायचे आहेत. कागदपत्रामध्ये आपण आता सर्वांना माहीत असेल की ॲग्रीस्टॅकचा नंबर आपण त्यामध्ये रजिस्ट्रेशनला कंपल्सरी केल्यामुळे सातबारा आठ उतारा बा तिथं आवश्यकता नाही, परंतु कोटेशन हे फार महत्त्वाचं आहे. कोटेशन त्या ठिकाणी डॉक्युमेंटचे कोटेशन आहे ते अपलोड करणं गरजेचं आहे आणि हे तात्काळ अपलोड केल्यानंतर मग त्या संबंधित तालुका कृषी अधिकारी हे त्या लाभार्थींना निवड करतील, त्यांना पूर्वसंमती देतील. पूर्वसंमती मिळाल्यानंतर त्या संबंधित लाभार्थ्यांनी अवजाराची किंवा यंत्राची ती खरेदी करणं गरजेचं आहे. खरेदी केल्यानंतर तो इनवाइस आहे, ते जे बिल आहे ते बिल आपण अपलोड करायचं आहे. अपलोड केल्यानंतर मग त्याच्यानंतर आमचे जे क्षेत्रीय अधिकारी आहेत तर त्यांच्यामार्फत त्याची तपासणी होणार, मोका तपासणी होणार आणि ते मोका तपासणी झाल्यानंतर मग शेतकऱ्यांना थेट खात्यावर अनुदानाचा लाभ मिळणार आहे. आपल्या सर्वांना माहीत असेल की ट्रॅक्टर आणि पॉवर टिलर आणि इतर अवजारं, त्याच्यामध्ये <clears throat> बैलचलित अवजार आहेत, त्याचप्रमाणे ट्रॅक्टरचलित अवजार आहेत किंवा स्वयंचलित काही अवजार आहेत, आयुध आहेत, या सर्व बाबीसाठी आपण आता त्या ठिकाणी निवड केलेली आहे. आणि यासाठी जे अनुदान आहे ते वेगवेगळं अनुदान त्या ठिकाणी प्रस्तावित केलेलं आहे. आपल्या सर्वांना माहीत असेल की ट्रॅक्टरसाठी जे छोटे शेतकरी आहेत त्यांना सव्वा लाख रुपये आणि मोठे शेतकऱ्यांना एक लाख रुपयेचं अनुदान आपण या योजनेअंतर्गत आपण देतो आहे. ही एक चांगली संधी आहे की सर्व प्र पहिल्यांदाच या एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण राज्यामध्ये जे शेतकऱ्यांनी अर्ज केले होते ते अर्ज केलेल्या सर्व लाभार्थीची निवड आपण यावर्षी केलेली आहे. आणि शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की आपण या तात्काळ या सुवर्ण संधीचा फायदा घ्यावा आणि आपण इनव्हॉइसेस त्याचप्रमाणे जे कागदपत्र आहेत ते कागदपत्र अपलोड करावेत.
बरोबर
त्याचप्रमाणे दुसरं असं आहे की बऱ्याच ठिकाणी दहा दिवसाचे जे मेसेज गेलेले आहेत, आम्ही आता सर्व क्षेत्रीय अधिकारी कर्मचाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की या प्रणालीमध्ये maha dbt प्रणालीमध्ये ऑटोमॅटिक अर्ज रद्द करायची प्रणाली आम्ही ऑफ केलेली आहे. म्हणजे पूर्वी असं होतं की प्रत्येक स्टेजला काही ठराविक कालावधी दिलेला होता का कागदपत्र अपलोड करायला, त्याच्यानंतर कागदपत्र अपलोड केल्यानंतर पूर्वसंमती द्यायला, पूर्वसंमती दिल्यानंतर अवजार खरेदी करण्याला, याला एक ठराविक कालावधी दिला होता. परंतु चालू माननीय सर्व मंत्री महोदय, त्याचप्रमाणे माननीय अपर मुख्य सचिव यांच्या सूचनेप्रमाणे, माननीय आयुक्त साहेबांच्या सूचनेप्रमाणे हा कालावधी साधारणतः यावर्षी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यामुळं आपण शेतकऱ्यांना संधी दिलेली आहे की आम्ही स्वतःहून असा अर्ज कुठलाही त्या ठिकाणी रद्द करणार आहोत. आणि जर बऱ्याच ठिकाणी असं झालेलं आहे की एका घरातील शेतकऱ्यांचे चार चार पाच पाच अर्ज आहेत, ते मात्र आम्ही शेतकऱ्याच्या संमतीने ते अर्ज रद्द करणार आहोत, जेणेकरून आपल्याला इतर अर्जावर आपल्याला थोडंसं लक्ष केंद्रित करता येईल आणि आणखीन अर्ज आपल्याला याच्यामध्ये निवड करता येईल. तर असे अशा पद्धतीनं maha dbt अंतर्गत आपण अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी कृषी यांत्रिकरणाच्या योजनेअंतर्गत आपण लाभार्थीची निवड या ठिकाणी केलेली आहे.
बरोबर सर, आता जे शेतकरी जे आता कोटेशन आणि ह्या गोष्टी अपलोड करणार आहेत त्यांना जर अडचण आली तर लोकल लेवलला कुणाशी त्यांनी संपर्क साधायचा किंवा कुणाची मदत घ्यायची?
यामध्ये आपल्याला जे कोटेशन अपलोड करताना अडचणी काय आले ते क्षेत्रीय अधिकारी आपले कृषी जो कृषी सहाय्यक कृषी अधिकारी आहेत, त्याचप्रमाणे उपकृषी अधिकारी आहेत, त्याचप्रमाणे मंडल कृषी अधिकारी आहेत आणि तालुका कृषी अधिकारी यांना आपण संपर्क साधावा.
सहाय्यक कृषी अधिकारी.
त्याचप्रमाणे आपण आता या maha dbtच्या पोर्टलच्या माध्यमातून दर दिवशी आपण आता याचा आढावा घेतो आणि माननीय अपर मुख्य सचिव या योजनांचा आढावा दर सोमवारी आणि दर शुक्रवारी असे दोन दिवस याचा आढावा घेत असल्यामुळं काही अडचणी आल्या याच्यामध्ये, ते dbt पोर्टलमध्ये काही अडचणी आल्या असतील किंवा इतर काही अडचणी असतील, तर आता बऱ्याच ठिकाणी असं झालेलं आहे की ड्रोनसाठी
हम्म.
लॉटरी लागलेली आहे, परंतु ते ड्रोन ज्या ज्यांना लॉटरी लागलेली आहे ते वयस्कर आहेत, तर त्यांच्या मुलांनी जर प्रशिक्षण केलं, त्याच्यामध्ये प्रशिक्षणाची अट आहे, मुलांनी जरी प्रशिक्षण केलं तर ते चालू शकेल, अशा पद्धतीचा आम्ही त्याच्यावर मार्ग काढणार आहे, जेणेकरून शेतकऱ्याला केंद्रबिंदू मानून या ठिकाणी आपण सर्व योजना ही परिणामकारकरित्या आपण या ठिकाणी राबवणार आहोत.
अर्ज आलेला आहे.
काही अडचणी येतील, स्थानिक अडचणी असतील, त्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न निश्चित स्वरूपाने या ठिकाणी करणार आहोत.
सर, आता हे जे लोकांनी अर्ज केलेले आहेत तर किंवा जे कोटेशन वगैरे अपलोड केल्यानंतर साधारणतः किती दिवसानंतर त्यांना ती खरेदी करण्याची, यंत्र खरेदी करण्याची प्रोसेस करायची आहे, साधारणतः किती कालावधी लागू शकतो?
त्याच्यामध्ये तात्काळ मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे याच्यामध्ये आपण आता अवधी दिलेला आहे, त्या त्याच्यामध्ये सिस्टीममध्ये अवधी आहे, परंतु आपण आता स्वतःहून असं ॲप्लिकेशन कोणाचे रद्द करणार नाही. शेतकऱ्यांची जर संमती असेल तरच ॲप्लिकेशन, परंतु माझे याच्यामध्ये एक सर्वांना विनंती राहील की आपण तात्काळ कोटेशन अपलोड करा. कोटेशन अपलोड केल्यानंतर आपल्याला ज्या आपली जी ज्या ह्याच्यामध्ये निवड झालेली आहे त्या निवडीप्रमाणे आपण ते अवजार किंवा यंत्र आहे ते खरेदी करावं, तात्काळ खरेदी करावं आणि तात्काळ आपल्याला अनुदान त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे.
म्हणजे तात्काळ खरेदी केल्यानंतर अनुदानाची रक्कम त्यानंतर तात्काळ मिळेल.
तात्काळ तात्काळ मिळेल, तात्काळ मिळेल, तात्काळ मिळेल.
ओके. तर खऱ्या अर्थानं राज्यात जे बत्तीस लाख शेतकरी या योजनेसाठी पात्र झाले, ज्यांना विविध जे घटक आहेत यांत्रिकीकरणामध्ये त्यासाठी ते पात्र झाले, त्यांनी आत्ता जे मेसेज त्यांना आलेत दहा दिवसाच्या आतमध्ये, खरं तर ही अट काढलेली आहे, परंतु दहा दिवसाच्या आतमध्ये यासाठी की त्यांनी लवकरात लवकर हे डॉक्युमेंट अपलोड करावेत आणि जर काही अडचण आली तर तुमच्या स्थानिक लोकलला जे कृषीचे अधिकारी आहेत त्यांच्यासोबत त्यांनी संपर्क साधावा आणि लवकरात लवकर हे खरेदी करून या योजनेचा लाभ घ्यावा असंही त्यांनी म्हटलं. दत्ता लवांडे, Lokmat Agro.